जस्ट कालच बातमी आलेली आहे जिकडे IRAN आणि इस्रायलचं वॉर होणार आहे असं दिसून येत आहे. ओके, या व्हिडिओमध्ये आपण हे ओव्हरऑल स्टोरी काय आहे पहिल्या भागात मी हे कव्हर करतो. त्याच्यानंतर ओव्हरऑल ह्याच्यामुळे आपल्या मार्केटवरती काय इम्पॅक्ट होतील हेही आपण बघून घेऊया. आणि फायनली महत्त्वाचं म्हणजे माझं ओव्हरऑल माझं मनी मॅनेजमेंट कसं राहणार आहे या पर्टिक्युलर गोष्टींना घेऊन, तेही आपण जरा व्हिडिओवर बघून घेऊया. मित्रांनो, पहिला व्हिडिओ सुरू करायचे माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. लिंकवरनं क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या WhatsAppला पाठवायचं आहे. एक 24 तासाचा वेळ द्या, तुम्ही ते रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. स्कॅम अलर्ट अजून एक देऊ इच्छितो. मी कसल्याही प्रकारचे पेड टिप्स किंवा ॲडवाईस किंवा पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेस किंवा अशा कशाचे पोर्टफोलिओ हँडलिंग किंवा ॲडवायझरी सर्व्हिस असं काही प्रकारची गोष्टी मी करत नाही. म्हणजे सध्या पण कुठलेही पेड कोर्सेस पण नाही आहेत ॲज ऑफ नाव. जर तुमच्याकडनं कोणी माझा फोटो लावून किंवा माझ्या नावाने जर पैसे मागत असेल तर लक्षात ठेवा, तो मी नव्हेच, तुमच्यावर स्कॅम होतोय. चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, पहिली गोष्ट तर आपल्याला ही न्यूज काय आलेली आहे ती बघून घेऊया. सो न्यूज अशी आलेली आहे की इराणवरती अटॅक होणार आहे. ऑलराईट, ओव्हरऑल जर इराणवरती अटॅक होणार आहे, सॉरी, इराणवरती ऑलरेडी अटॅक झालेला आहे. कसा? तर इस्रायलीनी एक मिसाईल सोडलेली होती आणि त्यांची जी डमास्कसची हे त्यांची जे दूतावास आहे त्याच्यावरती हल्ला झाला. ओके, दमास्कस कुठे आहे? हे आपलं सिरियामधलं आहे. तो सिरियामधल्या एम्बेसीवरती अटॅक झाल्यामुळे इराणच्या कोणी केला? इस्रायली. त्यामुळे इराणवाले पेटून उठलेले आहेत. ते म्हणतात आहे की त्यांच्यावर इराण प्लस हिजबुल दोघे इथे आहेत, ते दोघेही म्हणतात आहे की आम्ही आता इस्रायलवरती लवकरात लवकर अटॅक करणार आहे. तर ह्याच्यावरती USनी इंटेलिजन्स USवाले जे आहेत त्यांनी इंटेलिजन्स त्यांची सर्व्हिसेसवरच्या माध्यमातून त्यांना असं कळलेलं आहे की बाबा इराणवरती अटॅक जो होणार आहे, ओके, इराण न्यूज आपण जरा बघूया. इराणवरती जो अटॅक होणार आहे जवळजवळ एक 100 एक ड्रोन्स, ओके, 100 ड्रोन, 150 काहीतरी मिसाईल आणि अशा काहीतरी बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ते घेऊन हे लोक अटॅक करणार आहेत. आणि जर एवढ्या प्रमाणावरती जर अटॅक झाला तर एकटा इस्रायल एकदम one of the best technologically advance देश आहे with respect to defence and etcetera. आपण बरेचसे इस्रायलीचे आपण इंडियन आर्म फोर्सेस पण त्यांचे बरेचसे आपण इक्विपमेंट्स वापरतो. पण एवढ्या प्रमाणात जर अटॅक झाला तर ते लोक ह्या अटॅकला सोसू शकणार नाही. सो त्यामुळे अमेरिकानी पुढे येऊन पाय टाकून म्हणतात आहे की बाबा जर इराणवरती अटॅक झाला तर आम्ही इराणच्या साईडने, सॉरी इराकवरती, इराक म्हणतो, इस्रायलवरती जर अटॅक झाला तर आम्ही इस्रायलच्या बाजूनी उभे राहणार.
ओके, कारण इस्रायल आणि US आणि UK हे लॉंग टर्म पार्टनर्स आहे, तर त्यामुळे त्यांच्या बाजूने उभे राहणार. आता ह्याच्यामध्ये ओव्हरऑल हे थोडंसं सध्याची सोफर न्यूज झालेली आहे आणि अटॅक कधी होईल माहिती नाही, पण अमेरिकी लोकांनी त्यांचे डिस्ट्रॉयर्स आणि एक्सेट्रा ते त्यांचे जे अटॅक शिप्स आहेत त्यांनी त्या देशा ते आजूबाजूला त्यांच्या एरियामध्ये पाठवून दिलेले आहेत. ओके, आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवा, ह्याच्यामुळे प्रॉब्लेम काय येणार आहे. जर इराणनी इस्रायलवरती अटॅक केला तर US इराणवरती अटॅक करू शकते. ओके, जर इराणवरती अटॅक करू शकते तर सर्वात मेजर प्रॉब्लेम काय होणार आहे ते म्हणजे इराण जो आहे one of the biggest supplier आहे. Okay, one of the biggest oil supplier आहे, टॉप 10 कंट्रीजमधला आहे. आणि जर इराणच्या अटॅकमुळे काय होणार आहे, ह्याच्यामुळे सरळ अपेक्षा लोकांची आहे की जर इराणचं जर अटॅक झाला, ओके, आणि त्याच्यावरती जर आपलं ऑइल इम्पॅक्ट जर आपण चेक करायला गेलो तर ह्याच्यावरती दिसतंय की जवळजवळ हे ऑइल जो आहे $100 पण एखाद्या वेळेस पार करू शकतो, असं एक ह्या आर्टिकलमध्ये मेन्शन केलेलं आहे. ऑफकोर्स जर ऑइल महाग झालं तर आपलं मार्केटमध्ये फॉल येणार. आपल्या मार्केटमध्ये फॉल काय येणार, कारण ऑइल डायरेक्टली सगळे लोक वापरतात. ओके, सो जेवढे पण शेअर्स आहेत, मोठे मोठे जे कंपनीचे शेअर्स जे आहेत, ओके, म्हणा की आपण जे crude directly even oil marketing companies म्हणजे HPCL, BPCL, okay, नंतर further even for that matter जे ऑइलचे बाय प्रोडक्ट्स यूज करणारी कंपनी जसं एशियन पेंट्स जे त्यांच्या प्रोडक्ट्समध्ये ऑइल भरभरच प्रमाणामध्ये क्रूडचा वापर होतो, क्रूडचे डेरिव्हेटिव्हचा वापर होतो, हे सगळे बरेचसे शेअर्स निगेटिव्हली इम्पॅक्ट होऊ शकतात जर ऑइलचे प्राइसेस परत 100च्या वरती जायला लागले तर. आणि शेअर आणि प्लस यांची सिन्स इनपुट कॉस्ट वाढल्यामुळे वाढू शकते, त्याच्यामुळे ओव्हरऑल ह्यांची प्रॉफिटेबिलिटी एखाद्या वेळेस कमी होऊ शकते. त्यामुळे मार्केट मे बी ह्या शेअर्स ठराविक काही जे शेअर्स आहेत त्यांना सेलिंग करू शकतात. आणि ओव्हरऑल जर खरंच जर वॉर जर झाली, ओके, इराण पण मोठा देश आहे, न्यूक्लिअर पॉवर आहे, छोटा मोठा देश नाही आहे, आणि US तर एनिवेज सर्वात जागतिक मोठा देश आहे. तर ह्या दोन्ही देशांमध्ये जर वॉर झाली तर डेफिनेटली जिओ पॉलिटिकल इन्स्टेबिलिटी येऊ शकते आणि त्यामुळे मार्केटवरती थोडीशी रिस्क बनू शकते. ओके, आपण ओव्हरऑल जर आपण सध्या मार्केट जर बघायला गेलो तर सध्या मार्केट जे आहे सप्लाय झोनमध्ये आहे, ऑलराईट, आणि सप्लाय झोनमध्ये आहे. आणि इकडे ही कॅन्डल पण जी बनलेली आहे निफ्टीवरचं मी सांगतोय स्पेसिफिकली, कॅन्डल जी बनलेली ही वीकली चार्ट्सवरती ही एक निगेटिव्ह काइंड ऑफ कॅन्डल बनलेली आहे. Alright, so of course market already supply झोनमध्ये आहे. सप्लाय झोनमध्ये असताना हे मार्केटमध्ये अशी न्यूज आलेली आहे ज्याच्यावरती मार्केट ऑफकोर्स थोडंसं त्यांनी ऑलरेडी शुक्रवारी पण रिॲक्ट केलेलं आहे, पण सोमवारच्या या सेशनमध्ये पण एक मेजरली रिॲक्ट देऊ शकते. कारण जर संडेला किंवा या शनिवारी जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड होते तेव्हा जर समजा इराणवाल्यांनी इस्रायलींवरती मिसाईल्स किंवा ड्रोन अटॅक केला तर डेफिनेटली मार्केटमध्ये निगेटिव्हिटी येऊ शकते. ऑलराईट, आता ह्याच्यावरती माझा महत्त्वाचा स्टँड कसा आहे, मी काय करतोय, ऑलराईट मित्रांनो, जर तुम्ही काही कट्टर फॉलोअर असाल, रेग्युलर फॉलो करत असाल तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे की बाबा आपल्याकडे दोन फंड असणं गरजेचं आहे. ओके, दोन फंड्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे. एक जो फंड जो आहे जो कंटिन्युअसली आपण मार्केटमध्ये फुल्ली 100% इन्व्हेस्टेड राहतो. ओके, आणि दुसरा एक असा फंड असला पाहिजे ज्याला आपण म्हणू शकतो क्रॅश फंड. ते क्रॅश फंडमध्ये कंटिन्युअसली पैसा मार्केटमध्ये त्याच्यामध्ये पण लावत राहायचा दर महिन्याला आणि तो पैसा FDमध्ये किंवा कशा पण डेट इन्स्ट्रुमेंट्समध्ये ठेवून द्यायचा. सो माझी क्रॅश फंडची बांधणी पण चालू आहे, जो पैसा मी दर महिन्याला याच्यामध्ये डेट फंडमध्ये इन्व्हेस्ट करतोय आणि प्लस जो पण मला मार्केटमध्ये पैसा लावायचा आहे तो मार्केटमध्ये एनिवेज माझा 100% ॲज ऑफ नाव त्या फंडाचा पैसा ऑलरेडी डिप्लॉइड आहे. Okay, cash position as of now me cash let's say माझ्याकडे कॅश पोझिशन ओव्हरऑल माझी पोर्टफोलिओ पोझिशन 135ला आहे. ओके, 135 म्हणजे काय, 100% जे आहे, ह्याच्या 135मध्ये 100 रुपये हे माझे लागलेले आहेत आणि 35 रुपयाचं सध्या मी लेव्हरेज घेऊन उभा आहे. पण हे 35 रुपयाचं जे लेव्हरेज आहे सध्या माझे 35 रुपयाचं लेव्हरेज कॅशमध्ये आहे, माझ्याकडे कॅश ही हातात घेतलेली आहे. ओके, ह्याच्यावरती 35 रुपयाच्या लेव्हरेजवरती मी जवळजवळ एक अकरा साडे अकरा टक्क्याचं मी साडे अकरा टक्क्याचं वार्षिक इंटरेस्ट मी पे करतोय की वाट बघण्यासाठी की कधी मोठा समजा क्रॅश आला तर पटकन हा पैसा डिप्लॉय होऊन जाईल. ओके, फर्दर ॲडिशनली माझ्याकडे ॲडिशनली अजून एक 12% कॅश माझी स्वतःची आहे याच्या अजून एक ॲडिशनली या 100 रुपयामध्ये. ओके, सो मी अदर वर्ड जर बघायला गेलो, मी माझ्याकडे जवळजवळ 47% माझ्याकडे कॅश आहे ओव्हरऑल पोर्टफोलिओची, जर इन्क्लुडिंग हे लेव्हरेज जर बघितलं तर. सो मी कम्फर्टेबल आहे, रेडी आहे. समजा मार्केट खाली जरी आलं तरी पण मार्केटमध्ये मी रेडी आहे डिप्लॉयमेंट करण्यासाठी. मार्केटचे सप्लाय झोन जेव्हा डिमांड झोन बनतील, may be demand zone somewhere, ह्याचा मार्केटचा डिमांड झोन समवेअर या झोनमध्ये जर मार्केट समजा आलं 19,000च्या घरात तर डेफिनेटली माझी शॉपिंग हेवीली होण्याचे चान्सेस आहे. परत फर्दर मार्केट ॲटलिस्ट 19,000 होऊन दे, पण इकडनं पण हा मेजर फॉल आला तर एक 10 ते 12 टक्क्याचं करेक्शन मार्केटमध्ये काय येऊ शकतं आरामात, जर या लोकांनी मारामाऱ्या सुरू केल्या तर. ओके, पॉईंट एंडला समराईज करायचा व्हिडिओ तर ऑइलमुळे मेजरली प्रॉब्लेम येणार आहे, कारण इराण हा टॉप 10 कंट्रीज आहे ऑइल प्रोड्युसिंग नेशनमधला. आणि जर ऑइलचे प्राइसेस वाढले, कारण वॉर झाला तर हे लोक ऑइल कट ऑफ करून टाकणार, सगळं बंद होणार. प्लस इराण हा इंडियाचा मित्र आहे, तर ह्याच्यावरती US इंडियावरती कसं प्रेशर टाकतं त्याच्यावरती पण बघायला लागेल की काय जे संबंध ठेवायचे नाही संबंध ठेवायचे, असे US काय धमकी आपल्याला देतील, त्याचे इम्पॅक्ट्स तर वेगळे येतीलच. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या साईडला, आपल्या ॲज अ ट्रेडर आपल्याकडे कॅश रिझर्व्स किंवा एक कॅश क्रॅश फंड आपल्या एक साईडला रेडी करणं गरजेचं आहे, कारण ऑलरेडी मार्केट एक ओव्हर हिटेड टेरिटरीमध्ये आहे. कधी ना कधी करेक्शन येणार, कधी येणार माहिती नाही, पण मे बी हेही त्याच्यावरती एक कारण बनू शकतो. कॅश लेवल वाढवा कृपया करून, एवढंच माझं सजेशन आहे सगळ्यांसाठी. ऑलराईट मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर डेफिनेटली व्हिडिओला लाईक जरूर करा. जास्तीत जास्त मराठी माणसांमध्ये हा व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा आणि ज्याला पण आपली वेबिनार सिरीज जॉईन करायची असेल लिंकवर क्लिक करून डेफिनेटली जॉईन करून घ्या. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.